नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं inews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
उंब्रज पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री रवींद्र भोरे साहेब यांनी चोरीस गेलेले पंचवीस मोबाईल मूळ मालकास परत दिले. सातारा तालुका कराड उंब्रज पोलीस स्टेशनने दिलेल्या माहितीवरून सातारा पोलीस अधीक्षक श्री समीर शेख साहेब, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक सो श्रीमती वैशाली कडुकर मॅडम, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्री अमोल ठाकूर यांनी उंब्रज पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री रवींद्र भोरे साहेब यांना उंब्रज पोलीस स्टेशनच्या हद्दीतील चोरीस गेलेले मोबाईल जास्तीत जास्त शोध घेऊन मूळ मालकांना परत करण्याचे आदेश दिलेले होते. वरिष्ठांनी दिलेल्या सूचनेचे काटेकोर पालन करून श्री रवींद्र मोरे साहेब यांनी उंब्रज पोलीस स्टेशनचे गुन्हा प्रकटीकरण पोलीस अंमलदार यांना योग्य ते मार्गदर्शन केले. दिलेल्या सूचनेचे गांभीर्य लक्षात घेऊन पोलीस कॉन्स्टेबल मयूर थोरात व पोलीस अंमलदार यांनी सायबर पोलीस ठाण्याच्या माध्यमातून व I R पोर्टलवरून तांत्रिक माहिती प्राप्त करून व तांत्रिक माहितीचे विश्लेषण करून सदर घाळ झालेल्या मोबाईलचे तात्काळ शोध घेऊन सातारा, कोल्हापूर, सोलापूर, सांगली, पुणे, रायगड जिल्ह्यातून एकूण चार लाख शहात्तर हजार रुपये किमतीचे एकूण पंचवीस मोबाईल उंब्रज पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री रवींद्र भोरे साहेब यांच्या हस्ते तेरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी मूळ मालकाचा शोध घेऊन परत दिले. त्यामुळे नागरिकांच्या चेहऱ्यावर आनंदाचे सावट पसरले होते. सर्व नागरिक श्री रवींद्र भोरे साहेब यांचे कौतुक करत असलेले दिसून आले. नागरिकांचा आनंद गगनात मावेनासा झाला होता. सदरची कामगिरी माननीय पोलीस अधीक्षक श्री समीर शेख साहेब, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक सो वैशाली कडुकर मॅडम, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री अमोल ठाकूर साहेब यांचे मार्गदर्शनाखाली उंब्रज पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री रवींद्र भोरे साहेब, पोलीस उपनिरीक्षक रमेश ठाणेकर, पोलीस उपनिरीक्षक कोमल पाटील, police constable Mayur Thorat, police constable Rajkumar Koli, police constable Prashant Pawar व सायबर पोलीस ठाण्याचे पोलीस कॉन्स्टेबल महेश पवार यांच्या टीमने काम केले. त्यामुळे उंब्रज व परिसरातील नागरिकांनी रवींद्र मोरे साहेब यांचे कौतुक करून समाधान व्यक्त केले. इंडिया न्यूज अठ्ठावीस सातारा व सांगली जिल्हा प्रमुख प्रतिनिधी अवधूत पाटीलची रिपोर्ट.